नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार 22 फेब्रुवारी 2025. आज दुपारनंतर सायंकाळच्या वेळी तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे धर्माबाद. आवक आलेली आहे 90 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7150 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7280 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7455 रुपये. पुढील बाजार समिती जालना. आवक आलेली आहे 693 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7571 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7571 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे 2785 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7190, सर्वसाधारण दर मिळाला 7680 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7730 रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आलेली आहे 107 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6870 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7340 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव. आवक आलेली आहे 72 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6875 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7005 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.